हॅलो, नमस्कार सखींनो, Ujjwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपला घटस्थापनेचा तिसरा दिवस आहे उपवासाचा. तर त्यासाठी आपण आता रताळाची तिखट भाजी बनवणार आहोत. हे पहा, रताळं मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. त्याचा आता आपण साल काढून घेऊया जरा. सर्व रताळाची साल काढून घेते मी. हे बघा, रताळ्याची आपली साल काढून झालेली आहे. आपण त्याच्यात छान असं छोट्या छोट्या फोडी करून घेऊया. रताळा हे खूप पौष्टिक असतं. त्याचे खूप वेगवेगळे प्रकार करता येतात आपल्याला भाजीचे. रताळ्याचे काप, गोड भाजी, रताळ्याच्या किसाची भाजी करता येते, रताळ्याची भजी बनवता येतात. रताळ्यापासून खूप प्रकारचे पदार्थ बनवता येतात आपल्याला. आता फोडी बनवून घेते मी सर्व रताळ्याची. तर आपण बारीक बारीक छोट्या छोट्या अशा फोडी करून तयार करून घेतलेला आहे. आता आपण कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढई आपली आता गरम झालेली आहे. आता मी त्यात तूप घालून घेते. तेल पण घालू शकता तुम्ही उपवासाचं, शेंगदाणा तेल. त्यात आपण बारीक केलेली हिरवी मिरची घालूया. मिरची छान अशी फ्राय करून घेऊया. शेजारी काम चालू आहे, त्यामुळे खूप आवाज येतो. मिरची चांगली फ्राय झालेली आहे आपली. चवीनुसार मीठ घालू. मग रताळ्याचे काप करून घालून घेऊया. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपल्याला पाणी न घालता छान असं शिजून घ्यायचे, भाजून घ्यायचे चांगलं असं रताळ्याच्या फोडी. त्याच्यावर झाकण ठेवते आता.
आता झाकण खोलून पाहू. 2 मिनिट झाले आहे. वेळ लागतो जरा या भाजीला शिजण्यासाठी. अजून 1-2 मिनिटं लागतील. खूप छान चव लागते याची. तुम्हाला जर ही भाजीची रेसिपी आवडली असेल रताळ्याच्या तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता आपण शेंगदाणे घालून घेतले. लगेच नाही हलवायचे. पुन्हा झाकण ठेवूया. अजून 2 मिनिट ठेवूया. 2 मिनिट झालेले आहे. आपण चेक करून पाहूया. आता एक वाफ येऊन देऊया, म्हणजे शेंगदाणे होतील व्यवस्थित शिजतील. हे पहा, आपली भाजी तयार आहे. हे बघा, शिजले एकदम व्यवस्थित. पाणी न घालता शिजवायची, खूप छान टेस्ट लागते. भगरच्या पिठाच्या भाकरीबरोबर ही भाजी खाऊ शकता. आपली रताळ्याच्या भाजीची रेसिपी तयार.